S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शारदा शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित बसर्गी कार्यालय पाटणे फाटा, तालुका चंदगड या संस्थेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार एकोणतीस पर्यंत संस्थेचा चेअरमनपदी धनंजय विद्यालयाच्या प्राचार्या संगीता पाटील यांची निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी बागिलगे ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक प्रकाश बोकडे यांची निवड करण्यात आली. ही निवड सहाय्यक निबंध कार्यालय चंदगडचे वरिष्ठ सहाय्यक एस व्ही सावंत यांच्या उपस्थितीत पार पडली. सुरुवातीला उपस्थितांचे स्वागत संस्थापक जे बी पाटील यांनी करून संस्था प्रगतीपथावर नेण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी चेअरमनपदी संगीता पाटील यांचे नाव संचालक डी डी बेळगावकर यांनी सुचवले, त्याला प्राध्यापक डी एस जगदने यांनी अनुमोदन दिले. तर व्हाईस चेअरमनपदी प्राध्यापक प्रकाश बोकडे यांचे नाव प्राध्यापक अशोक चिमणे यांनी सुचवले, त्याला प्राध्यापक कल्पेश शिंदे यांनी अनुमोदन दिले. यावेळी संचालक व्ही बी होडगे, जे जे कोकितकर, सुरेश पिटुक, वर्षा पाटील, टी एस चाळक, सटुपा पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक राजेंद्र शिवणगेकर यांनी केले, तर आभार मानद सचिव गंगाराम पाटील यांनी मानले.